संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मंत्री धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत आलेत. त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी या मागणीने आता जोर धरलाय. अशातच भाजपचे आमदार सुरेश धस मुंडे संदर्भात अनेक नवनवीन खुलासे करताना दिसत आहेत. दरम्यान मुंडेंच्या ड्रायव्हरच्या नावावर मगरपट्टा सिटीतील अख्खा फ्लोअर तसेच मुंडेंच्या अनेक संपत्ती त्यांची पत्नी आणि देशमुख हत्या प्रकरणी मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराड याच्या संयुक्त नावे असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. देशमुख हत्या प्रकरणी सुरेश धस सुरुवातीपासूनच धनंजय मुंडे विरोधात आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. दरम्यान एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मुंडेंच्या संपत्तीविषयी धक्कादायक खुलासा केला गेला आहे. मुंडेंच्या संपत्तीविषयी धस नेमकं काय म्हणालेत? पुण्यातील मगरपट्टा सिटी शेजारी कुठेतरी मोठा फ्लॅट आहे. ड्रायव्हरच्या नावावर अख्खा फ्लोअर बुक आहे. तसेच बऱ्याचशा प्रॉपर्टीमध्ये ज्याच्यामध्ये आमच्या इकडच्या जैन मल्टीस्टेटची चौकशी चालू आहे, त्याच मध्ये बहुतांश प्रॉपर्टीमध्ये धनंजय मुंडे यांच्या सौभाग्यवती आणि वाल्मिक कराड यांचे संयुक्त नाव आहे. बऱ्याच अंशी या संदर्भात मी SPकडे चौकशी करणार आहे. धनंजय मुंडे यांची नेमकी संपत्ती आहे तरी किती? विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, त्यावेळी मुंडेंनी संपत्तीविषयी माहिती दिली होती. त्यातून त्यांचा संपत्तीचा आकडा हा समोर आलाय. मुंडेंच्या एकूण संपत्ती 53.80 कोटी इतके. गेल्या 5 वर्षात त्यांची संपत्ती दुपटीनं वाढले. 2019मध्ये मुंडेंची संपत्ती ही 23 कोटी रुपयांच्या घरात होती. आता त्यात दुपटीपेक्षा जास्त वाढ झाली आहे. शपथपत्रात मुंडे यांनी 53.80 कोटी रुपयांचा आकडा नमूद केला आहे. त्यांच्याकडे 15 कोटींची वाहनं आहेत. त्यात ट्रॅक्टरपासून बुलेटपर्यंत 7 वाहनांचा समावेश आहे. मुंडे यांच्याकडे 1.5 किलो चांदी तर कृषी मंत्र्यांकडे 7,03,000 रुपयांचे 190 ग्रॅम सोनंही आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.